महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. कर्मचाऱ्यांना निवृत्तीपर्यंत सर्व लाभ देण्याचे आदेश, अनफिट म्हणून सेवेतून काढता येत नाही, जाणून घ्या मॅटचा निर्णय. दुसरे अपडेट आहे, राज्यातील ह्या कर्मचाऱ्यांच्या प्रवास भत्त्यात वाढ. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहणार आहोत कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीचे सर्व लाभ देण्याचे आदेश, अनफिट कर्मचाऱ्यांना काढता येत नाही. दुसरे अपडेट आहे, राज्यातील ह्या कर्मचाऱ्यांच्या प्रवास भत्त्यात वाढ. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आताच सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यासमोर नवनवीन अपडेट देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. आज 26 जून 2024 कारगिल विजय दिवसाच्या तसेच छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. कर्मचारी शासन सेवेत असताना अपघातामुळे व इतर वैद्यकीय कारणास्तव अनफिट झाला असेल, अशा प्रकरणी सदर कर्मचाऱ्यास शासन सेवेतून काढून टाकता येत नाही, तर त्यांना निवृत्तीपर्यंत सर्व प्रकारचे आर्थिक व इतर लाभ देणे बंधनकारक ठरते. अशा प्रकारचा दिलासादायक निर्णय मुंबई मॅटकडून 9 जून रोजी देण्यात आला आहे. याचिकाकर्ते चन्नबसय्या संगमठ हे सोलापूरचे रहिवासी असून ते पोलीस शिपाई पदावर कार्यरत होते. ते खाजगी कामानिमित्त रजेवर असताना दिनांक 28/10/2022 रोजी त्यांचा अपघात झाला. यात त्यांची पत्नी व ते गंभीर जखमी झाले. यामुळे त्यांना काम करता येणं शक्य नसल्याने त्यांची नेमणूक ही फौजदार चावडी पोलीस ठाण्यात नेमणूक करण्यात आली. कालांतराने त्यांना पक्षाघाताचा झटका आला, त्यामुळे त्यांना मेडिकल बोर्डापुढे पाठवण्यात आले. मेडिकल बोर्डाने त्यांना अनफिट घोषित करण्यात आल्याने सोलापूर पोलीस आयुक्तांनी त्यांना नोकरीतून काढून टाकले. यावेळी त्यांना पेन्शन देण्याची तयारी दर्शवण्यात आली, परंतु यावेळी संगमठ यांनी मॅटमध्ये धाव घेतली. मॅटमध्ये त्यांनी सर्वोच्च न्यायालयातील कुणाल सिंग प्रकरणाचा हवाला दिला. यामध्ये मुंबई मॅटने संगमठ यांना दिला देत दिनांक 18/11/2022चा इनव्हॅलिड पेन्शनचा आदेश रद्द करत पेन्शन नियम 20(4 नुसार शासकीय कर्मचारी निवृत्तीपर्यंत नोकरीत आहे असे ग्राह्य धरून 24 तासात नेमणुकीवर असतात असे समजावेत असे स्पष्ट करीत त्यांना सेवानिवृत्त होईपर्यंत सर्व प्रकारचे आर्थिक लाभ देण्याचे आदेश जारी करण्यात आले आहेत. यावेळी संगमठ यांची बाजू मुंबई मॅटमध्ये ॲड भूषण बांदिवडेकर व ॲड गौरव बांदिवडेकर यांनी मांडली व अखेर संगमठ यांनी न्याय मिळवून दिला. दुसरी अपडेट पाहूया. राज्यातील ह्या कर्मचाऱ्यांच्या प्रवास भत्त्यात वाढ करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित 24/6/2024. कायम प्रवास भत्त्यात प्रतिमाह रुपये 1500 अशी सुधारणा करण्याबाबत राज्य शासनाच्या विधी व न्याय विभागाकडून दिनांक 24 जून 2024 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. राज्यातील लघुवाद मुंबई व राज्यातील दुय्यम न्यायालयातील बिलीफ कर्मचाऱ्यांच्या कायम प्रवास भत्त्यात प्रतिमहा रुपये 200 रुपये ऐवजी 1500 रुपये अशी सुधारणा विधी व न्याय विभागाच्या दिनांक 18/1/2021 रोजीच्या शासन निर्णयामध्ये करण्यात आलेली आहे. त्याच धर्तीवर कौटुंबिक न्यायालयातील बिलीफ कर्मचाऱ्यांच्या कायमस्वरूपी प्रवास भत्त्यात रुपये 200 ऐवजी 1500 रुपये अशी सुधारणा करण्याबाबत शासनास विनंती करण्यात आली आहे. त्यानुसार कौटुंबिक न्यायालयातील बिलीफ कर्मचाऱ्यांना प्रतिमहा नोंदणी असलेल्या रुपये 200 रुपये इतक्या कायमस्वरूपी प्रवास भत्त्यात 1500 अशी सुधारणा करण्याबाबत शासन निर्णय दिनांक 28/4/2023 रोजी काढण्यात आलेला होता. परंतु निधी व न्याय विभागाच्या दिनांक 28 एप्रिल 2023 रोजीच्या शासन निर्णयानुसार हा लघुवाद न्यायालय मुंबई व राज्यातील दुय्यम न्यायालयातील बिलीफ कर्मचाऱ्यांना ज्याप्रमाणे दिनांक 1 सप्टेंबर 2021 पासून लागू करण्यात आला आहे, त्याचप्रमाणे कौटुंबिक न्यायालयातील बिलीफ कर्मचाऱ्यांनाही दिनांक 1 सप्टेंबर 2021 पासून लागू करावा अशी विनंती शासनास करण्यात आली आहे. यानुसार राज्यातील कौटुंबिक न्यायालयातील बिलीफ कर्मचाऱ्यांना प्रतिमहा रुपये 1500 इतका कायमस्वरूपी प्रवास भत्ता दिनांक 1 मे 2023 पासून लागू करण्यास दिनांक 28 एप्रिल 2023 रोजीच्या शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात आली होती. तथापि सदरचा लाभ हा दिनांक 1 सप्टेंबर 2021 पासून पूर्वलक्षी प्रभावाने लागू करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. सदर कालावधीतील थकबाकी अनुज्ञेय असणार आहे. याबाबतचा दिनांक 24 जून 2024 रोजीचा निर्गमित करण्यात आलेला शासनविस्तार शासन निर्णय पुढीलप्रमाणे पाहूया. ह्या कर्मचाऱ्यांच्या प्रतिमाह 1500 रुपये प्रवास भत्त्यात वाढ 24 जून 2024चा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. हा शासन निर्णय Akil Tamboli sir क्लासेसच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.